shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. इंस्टाग्रामवरून अनोळखी मुलांशी ओळख झाली. इंस्टाग्राम चॅटिंगच्या माध्यमातून प्रेम जुळले. मग प्रेमासाठी त्यांनी घरातून पलायन करत थेट परराज्य गाठले. आई वडील नातेवाईकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात मुली हरवल्याची फिर्याद दिली. शेवटी पोलिसांनी परराज्यातून या मुलींना शोधून आई वडिलांच्या हवाली केले. मुलींचा शोध लागला, पण आई वडिलांनीही आपल्या मुला मुलींवर लक्ष ठेवायला हवे असे आवाहन कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी केलं आहे. नाताळ सणाला सहा दिवस बाकी असताना शहर व उपनगरातील चर्चमध्ये रंगरंगोटी, सजावट, पताका, झिरमाळ्या लावणे, स्टार लावणे, अंतर्गत सजावट, विद्युत रोषणाईसह नाताळ गाण्याची तयारी करणे, ख्रिस्त जन्माचा देखावा, गहाण उभारणे, खरेदीसाठी शॉपिंग फेस्टिवलच्या आयोजनाचे शहर परिसरात नाताळ सणाची तयारी सुरू झाली आहे. रविवारी शहर व परिसरातील विविध चर्चमधील तयारीचे चित्र पाहायला मिळाले आहेत. महापालिकेचे पंचवार्षिक कार्यकाळाची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपत आहे. मनपात निवडणूक म्हटले की सुमारे एक वर्षापासून लगबग सुरू असते. वॉर्ड रचना, मतदार यादी अशी कामाची धावपळ सुरू असते. परंतु मुदत संपत आली तरी अशी धामधूम मनपात दिसली नाही. सध्या राज्यात मुंबई, पुणे, औरंगाबाद महापालिकासह विविध जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. नगरकरांना प्रकाश आणि वीज बिल खर्चात बचत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून महापालिकेने खासगीकरणातून शहर स्मार्ट एलईडी प्रकल्प राबवला. मात्र वेळेत काम पूर्ण न झाल्याने बहुतांशी रस्त्यावर अद्यापही प्रकाश पडलेलेच नाही. अखेर या प्रकल्पाचे रखडलेले थर्ड पार्टी इन्स्पेक्शन नुकतेच पूर्ण झाले आहे. आता ठेकेदारांचे बिल अदा करून उर्वरित ठिकाणी पथदिवे बसविण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जिल्हा रुग्णालयाच्या पार्किंगमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या अनोळखी व्यक्तीचा औषधोपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याच उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मयत घोषित केले. जिल्हा रुग्णालयाच्या पार्किंगमध्ये संबंधित व्यक्ती बेशुद्ध पडला असता रुग्णालय कर्मचारी अजय गोहेरे यांनी त्यास औषधोपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेले. मात्र तत्पूर्वी संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाला होता. या व्यक्तीचे कोणी नातेवाईक असल्यास त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.